Hello hello. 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 आलो आलो आणि तुमच्यासाठीच आलोय. कसं आहे माहिती आहे काय, ज्यांना शक्तितुराचा अभ्यास नसतो ना, अभ्यास नसतो, तो येऊन कशीही बारी करतो शाहीर. बुवाना काय मी काय दुखवलं नव्हतं. प्रेमाचा विषय गायला दादा, आतमध्ये मॉडेल माझा पण आवाज कमी आहे. कोण? दिनेश आवटे आणि गणेश दादा त्यांच्याकडून बारी खर्चाला 100 रुपये आलेले आहेत. याच्या अगोदर मला आतमध्ये पण बक्षीस आली होती. तुझ्याकडे आहे का बा? दे ती, दे एकदा दे, ते लिहिलेली ती, नाही तर बुवांचा सालपडा काढायला नाही काय. बुवा शाहीर अनिल गराटे, आता काय दिवाळी नाही, पण तुमचे फोडतो आता कराटे. आता लक्ष द्या प्रत्येक शब्दाकडे, संदीप भाऊ काय चीज आहे. बुवाना काय मी काय बोललोच नव्हतो. बुवा मोऱ्यांचा विषय गायला, त्याचं उत्तर मी देणारच आहे. जातीवरनं बोलायचं नाही बुवा. सोशल मीडिया अशी आहे ना, अशी आहे, ती वेगळी आहे, परंतु बुवानी सुरुवात केलेली आहे. प्रेम वर वर लग तुझ, आता मन भरलं ग तुझ. अरे गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. अरे पाखरा आजाद की तुला. बुवा असंही नाही, तुमची गेली 20 ते 25 दिवस तुमची प्रॅक्टिस चालू आहे. आज जो शो करतो डायरेक्ट करतो, हे पंकजदादा पण आता आले सगळेजण, विरारला बारी होती. पण तुम्ही एवढा दिवस घासताय, तुम्ही काय लोकांना देताय? फक्त मोठे म्हणा संदीप मोरे बुवांशी बारी आहे म्हणून मी काय बारी करणार म्हणून सोशल मीडियावरती सगळ्या गोष्टी तुमच्या आहेत बुवा. जर क्षमता ताकद मोरे बुवांशी बारी करायची नसेल ना बुवा, आणि परत म्हणतात की मोरे बुवा मला सांभाळून घ्या, मी तुमच्या समोर लहान आहे, आणि मोरे बुवांनाच मारताय फितूर मोर्या. असू द्या, सनस बुवांनी 100 रुपये दिलेले आहेत. तसेच माझे आधारस्तंभ फरमाईश आहे गोरगुरपी गाली अद्विक दीपक यादव, छोटू दीपक यादव, सागर भुवन, संजय मोसतकर, सतीश कावनकर यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. तसेच श्रीहान संदेश कदम यांच्याकडून 200 रुपये आले आहेत. सूर्या मेढेकर यांची बुवा आले आले म्हटले, सगळ्यांना नमस्कार केला, मला शेवटचा केला, पण बुवाला मी राहून गेलो, शेवटचा मुद्रा केला म्हणतात साला काढतो बुवाची, साला काढतो. बुवा तुम्ही माझ्या खिशातली चिल्लर आहात. कोणाची साला कशी काढायची नाही, कुठं काय सुगत घालायची नाही, हे संदीप मोरे बुवांना माहिती आहे. आणि काय साला माझी काढा काय मी खेळ आहे काय हो? म्हणून बुवांना पहिलं उत्तर, अरे साला काढायला मी काय खैर आहे, साला काढायला मी काय खैर नाही, अरे काय करतोस सामना, अरे तुझं नि माझं वैर नाही, काय करतोस सामना, तुझं नि माझं वैर नाही, आणि वेड्यावानी वागू नको बुवा, अरे तुझ्यासारखा मी सैर आणि भैर नाही. बुवानी स्तवन छान गायली, घाणेकर बुवांची चाल आहे, गण सुद्धा छान गायलं, माझ्या गणाचा काय विषय तोडला नाही. गवळण बुवानी गायली आणि माझ्या गवळणीचं उत्तर दिलं. आता ऐकू द्या बुवा, आता ऐका, आता ऐका. माझी गवळण काय होती? हो दे तुझं नि माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग. ती राधा काय म्हणते की प्रेमाने जे मी दूध ठेवलंय ना घरामध्ये, ते गाईचंच आहे, माझं नाही, गाईचं आहे. ते तू त्याच्यामध्ये हात घातलास, ते नासवलंस, ते प्रेमाचं होतं, प्रीतीचं होतं. आणि बुवा मला येऊन म्हणतात काय, प्रीतीचं तुझं असतं का?
बुवा, प्रीत आणि प्रेम हे एक असतं, म्हणून तुम्ही आम्ही आहोत. जशी राधा तसा कृष्ण, जसा नवरा त्याची बायको, त्याला प्रेम म्हणतात, त्याला प्रीत म्हणतात. म्हणून ते गाणं आहे ना, प्रीतीच झुळ झुळ पाणी. आता ते नासवलं दूध, तेही दूध होतं. आता ओरिजिनल गाणं आहे प्रीतीच झुळ झुळ पाणी. आणि म्हणतात की याला कशी काय प्रीत आठवते बुवा. आता मला काय प्रीत आठवत नाही बुवा, तुझं आणि माझं प्रेम आहे या कलियुगात अजरामर आहे. तुझी मी राधा आहे, तू माझा कृष्ण आहे, तीच आपली प्रीत आहे, तीच आपलं प्रेम आहे. जर या गोष्टी जर कळत नसेल बुवा तर बाऱ्या करू नका. नाही. आणि मला उत्तर देतात, नको नको राधे दूध मला या प्रीतीचं, ह्या मोऱ्याच्या बाईचं बोलतात, बाईचं. आता मोऱ्याची बाई नव्हती, ती गाय होती. जर ही मोरीन जेव्हा दूध द्यायला लावील तुला ना, मग ती गाय कशी असेल बुवा? एकतर म्हणताय की बुवा तुम्हाला आजच्या कार्यक्रमामध्ये मला सांभाळून घ्या, आणि तुम्ही आता माझी पण मारताय. आता मोऱ्यांचा फितूर विषय गायला, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने हा पाणी फुलच्या गुन्ह्यात. बघा विषय कसा आहे, जातीवरनं बुवा गेलेत. बुवा अजूनही संयमता मी बाळगले, कारण का मला कोणाला, अरे थांबा, अजूनही याच्यानंतरही जातीवरनं हा विषय काढणार नाही मी कोणाच्या. आज मला तुम्ही दुखवलं, अनेक नामवंत शाहीर गेले तो, त्यांना मी सांगितलं की जात जावळीच्या पोरांची जात नको, आमचं पण एक खानदान आहे. पण तुम्ही ही चुकी केलीत आज, तरी सुद्धा तुम्हाला सांभाळून घेतोय. उत्तर काय देतो बघा. यांनी खाल्ली या माती, विसरला नाती, झाला फितूर मोर्या रणात. अरे रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानी हा पाणी फुलच्या गुन्ह्यात. यांनी खाल्ली या माती, विसरला नाती, झाला फितूर मोर्या रणात. मेला रडतोय बुवा या कर्मात, याला रडवलं जावळीच्या खोऱ्यात. मेला रडतोय याला रडवलं जावळीच्या खोऱ्यात. हे बुवा बोलले मला, पण बुवा मी काय म्हणतो ऐका, आता ऐका बुवा. सारे मोरे फितूर होते, हा संदेश जनसागरात पसरवू नका. ओ गराटे, तुमचा पण विषय काढलाय मी, पण आता बोलू शकत नाही मी. तुम्हाला मोऱ्या पाहिजे का लागायला? लागेल, याच्या पुढे पण लागेल. बारीला बारीला बारीला. सारे मोरे फितूर होते, हा चुकीचा संदेश जनसागरात पसरवू नका. अरे काही मोरे माझ्यासारखं होते शिवभक्त, हा इतिहास बुवा कधी विसरू नका. काही मोरे होते माझ्यासारखे शिवभक्त, हा इतिहास कधी विसरू नका. आणि एक मोरे चंद्रराव त्याचं नाव, फितूर झाला म्हणून अरे साऱ्या मोऱ्यांना एका तराजूत तोलू नका. याला कटिंग म्हणतात बुवा. अरे इतिहास नसेल ठाऊक तर उगाच काही बोलू नका. अरे एक मोरे फितूर निघाला म्हणून साऱ्या मोऱ्यांना डाग लावू नका. काढा बुवा तुमची वहिनी पेन आता. आणि तुम्हाला बुवा आज तुम्ही उत्तम कलाकार आहात, संभाजी राजांची भूमिका करता तुम्ही नमनामध्ये, नाटकामध्ये, तुम्हाला हा विषय शोभत नाही. अरे राजांनी काय केलं, प्रजा घडवली, 18 पगड जाती होत्या, पण ही शिकवण दिली नाही बुवा. आज तुमच्याकडनं मी आज खरंच बोलतोय, तुम्ही आज शंभू राजांची भूमिका साकारता आणि मोऱ्यांची बदनामी करता, हे चुकीचं आहे, शिकून घ्या. आज SHAHIR SANDEEP MORE बोलतोय म्हणून. बघा विषय चांगला आणलाय, शास्त्रामध्ये पुराणामध्ये विषय आहे. द्विज नावाचा एक पुत्र तो गंगा प्राशन करतो. बघा बुवा विषय, तो गंगा प्राशन केल्यानंतर त्याचा पूर्ण शरीर अंग हा निळा होतो, त्याचं नाव अनिल.
मग अनिलला असं समजतं की त्याला लग्न होतं त्यावेळेला त्याला एक स्त्री मिळते, याशी लग्न करतो, तिचं नाव सत्यवती. सत्यवती कशी मुकी असते माझ्यासारखी, बरोबर की नाही? आता ही मुकी असल्यामुळे हिला बोलायला लावायचं, ही वाचा आणायची कशी, कशी आणायची? मग तो आपला नवरा तिचा हा अनिल एका ऋषीमुनीकडे घेऊन जातो. तो ऋषीमुनी पण एकदम बदमाश. तिची त्या ऋषीची पण नजर त्या बाईवरती, त्या सत्य त्याच्या बायकोवरती पडते. रात्रीच्या वेळेला तो ऋषीमुनी त्या बाईला सत्यवतीला पळवतो. ती कथा कशी घेतली बघा, प्रेमान पळवतो, प्रेमान पळवतो, प्रीतीनं पळवतो तो रात्रीच्या वेळेला. कसा बघा, शेवटी विषय कसा आणलाय. माझ्या भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. वो ऐका आता, ऐका, सगळं प्रेमाचंच आहे. अरे असताना सखी तुझी होती ती मुखी, का सोडलीस सातर तिची? नीलगंगा प्राशन करून चव चाकलीस त्या मातीची. ओढ प्रीतीची, ओढ प्रीतीची, प्रीतीची देईल मजा फक्त रातीची. तो ऋषीमुनी घेऊन जातो ना, पळवतो, नवरा असून सुद्धा ती त्याच्याबरोबर पळून जाते. आणि म्हणून काय म्हणतो ऐका, असताना सखी तुझी होती ती मुखी, का सोडलीस सातर तिची? नीलगंगा प्राशन करून चव चाकलीस त्या मातीची. ओढ प्रीतीची, प्रीतीची देईल मजा फक्त रातीची. ओढ प्रीतीची, प्रीतीची देईल मजा फक्त रातीची. हा ओढ प्रीतीची, प्रीतीची देईल मजा फक्त रातीची. ओढ प्रीतीची, प्रीतीची देईल मजा फक्त रातीची. व असे शास्त्रातले विषय आहेत ना, त्यावर आणायचे असतात. नाही नाही, आता बुवाना काय तो मोऱ्यांचा विषय बुवा त्यांच्या नावानं पण बरेचसे विषय मी आणलेत, पण नाही गाणार. म्हणून आता एक चांगला विषय बघा, चांगला विषय. सगळ्यांचा श्रावण महिना आहे ना, लक्ष ठेवा तुम्ही पण. आता हो, आता आल्यानंतर काय म्हटले, मोरे बुवा मला सांभाळून घ्या, सांभाळून घ्या, सांभाळून घ्या. शक्तितुर्यात हा बुवा लय चिकना आहे, शक्तितुर्यात हा बुवा लय चिकना आहे. अरे मी तर म्हणतो हा घराटे बुवा लय देखना आहे, मी तर म्हणतो हा अनिल बुवा लय देखना आहे, पण एका डोळ्यानं दिसत नाही या बुवाला. अहो खरं सांगा मंडळी, अरे हा काय चकना आहे काय माहिती. म्हणून चांगला विषय काय आणला बघा. बायको नवऱ्याला काय म्हणते, काय म्हणते की हा श्रावण महिना आहे, मच्छी मटण एक महिना तरी खाऊ नका, तुम्ही एक काम करा, एक महिना सांभाळा, तुम्हाला जे पाहिजे ते मी देईन, व्हेज नॉनव्हेज. आता मी पण काय करू शकत नाही, रात्रंदिवस त्रास मला देऊ नका. बाई म्हणते नवऱ्याला, बायको म्हणते नवऱ्याला. बघा विषय डबल मिनिंगचा आणलाय बुवा, जर आवडला ना टाळ्या वाजवा, डबल मिनिंग विषय. नव्या जमान्याची नवीन स्टाईल, नको तो बोंबील. बायको बोलते नवऱ्याला बघा, अरे नको तो बोंबील आणि मोठा पापलेट, आज सांगते ओपन खुला, आज सांगते ओपन खुला, पण हा श्रावण महिना सांभाळा. बायको बोलते नवऱ्याला, अरे नको तो बोंबील आणि मोठा पापलेट, नको तो बोंबील आणि मोठा पापलेट, आज सांगते ओपन खुला, आज सांगते ओपन खुला, हा श्रावण महिना. दोन्ही प्रयत्न करा. तुम्ही जो उत्तर दिलात रीतिवर्धक हे चुकीचं आहे आणि तुमचा माझ्याकडे विषय जो आलेला आहे त्याचा अभ्यास करेन, नंतर मी त्याचं उत्तर देईन. म्हणून फरमाईश आली होती आणि आता ही फरमाईश जी आलेली आहे, श्वास घेते मी तुझ्या नावानी, मरुसलास का तू सांगना, ये काना मुकुंदा ये कृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली देना. काना मुकुंदा ये कृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली देना.
एक आहा, एक नंबर पंजाब आहे.
फरमाईश आलेली आहे, राहीना माझे मन देवा गौरीचा तू गण, अत्याचाराचे हे वाढले प्रमाण, श्री गणा याचना तू जाण, अरे वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण. वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण. राहिना माझे मन गौरीचा तू गण, अत्याचाराचे वाढले प्रमाण, श्री गणा याचना तुझा. शेवट घेतोय शॉर्टकटमध्ये फक्त एक मिनिट. उद्या रक्षाबंधन आहे आणि खरंच माझे आधारस्तंभ पत्रकार अक्षय कदम यांचा वाढदिवस सुद्धा आहे 12 नंतर. ॲडव्हान्समध्ये अक्षय भावा तुला जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि म्हणून शॉर्टकटमध्ये फक्त गाणे घेतोय रक्षाबंधनचं कसं आहे का, भाव आणि बहिणीचं अतूट नातं असतं, ते कसं घेतोय बघा. माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, दिले ईश्वराने हे देण, केलं पाठी मागून येण, तू माझ्या हृदयाची स्पंदन, भाऊराया मी करते औक्षण, उद्या आहे रक्षाबंधन, भाऊराया मी करते औक्षण, उद्या आहे रक्षाबंधन. दिले ईश्वरान देण, पाठी मागून हे येण, दिलं ईश्वरान देण, केलं पाठी मागून येण, तू माझ्या हृदयाचं हे स्पंदन, भाऊराया मी करते औक्षण, उद्या आहे रक्षाबंधन. भाऊराया मी करते औक्षण, उद्या आहे रक्षाबंधन. वेळ कमी आहे. ज्याप्रमाणे मी कार्यक्रम केला तेव्हा तुम्ही सुद्धा.